मुलांसाठी असं काहीतरी मधल्या वेळेत काहीतरी आपल्याला स्नॅक बनवून ठेवावा लागतो किंवा चहासोबत असं काहीतरी चटपटीत खायचं असतं. अशा वेळेस तुम्ही मैद्याचा नाही तर गहू पिठापासून बनवलेला हा स्नॅक बनवून ठेवून महिनाभर खाऊ शकता. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे अर्धा कप जाड रवा घेतला आहे. माझ्याकडे बारीक रवा नाही आहे, त्यामुळे जाड रवा मी इथे मिक्सरला फिरवून घेते आहे. जाडऐवजी बारीक रवा असेल तुमच्याकडे तो डायरेक्ट वापरला तरी चालेल. हा मोठा आहे त्यामुळे तो मी मिक्सरला फिरवून घेतला आहे अशा पद्धतीने. आता इथे गहू पीठ घ्यायचं आहे. याऐवजी सेम मैद्याचं पीठ तुम्ही किंवा मैदा वापरला तरी चालेल. मी गहू पिठापासून बनवते आहे. 2 कप गहू पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धा कप बारीक केलेला रवा घालायचा आहे. चवीपुरतं यामध्ये मी मीठ घालते आहे. यामध्ये आता आपण एक फ्रेश मसाला बनवून घालतोय. थोडीशी हळद घातली मी आणि 1 चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा बडीशेप घ्यायची. हे सगळं आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो फ्रेश फ्लेवर आहे तो त्यामध्ये छान उतरतो. त्यामुळे मी बारीक करून घेतलं आहे. मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. पाव चमचा मी यामध्ये हळद घातली आणि हे बनवलेलं मिक्सचर आत्ता यामध्ये घातलं. लाल तिखट घालायचं आहे आवडीनुसार. मी इथे आधी अर्धा चमचा आणि आत्ता थोडासा चमचा, पाऊण चमचा मी यामध्ये लाल तिखट घातलं आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे. चाट मसाल्यामुळे मस्त चटपटीत चव येते. इथे मी कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथी थोडीशी गरम करून हातावरती थोडीशी चोळून यामध्ये घातली आहे, म्हणजे छान चव लागते त्याची. आता हे सगळं आपल्याला पहिल्यांदा मीठ, मसाले आणि पिठं मिक्स करून घ्यायचं आहे. हे नमकीन अजून खुसखुशीत होण्यासाठी 2 मोठे चमचे यामध्ये मी कच्चं तेल घालते आहे. तेल घातल्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. हे पीठ चांगलं तयार झालं आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचं आहे. त्यामुळे सुरुवातीला अगोदरच जास्त पाणी घालायचं नाही, मळत मळत मग बघायचं. फक्त गहू पीठ असेल तर पाणी थोडं कमी लागेल, पण यामध्ये आपण रवा घातला आहे त्याच्यामुळे रवा पाणी सोक करतो, त्यामुळे थोडं जास्ती पाणी लागेल. हे पाहता इथे तुम्ही मी चांगलं घट्ट असा याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा आपल्याला भिजण्यासाठी कमीत कमी 15 मिनिटे किंवा जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल अर्धा तास हे पीठ भिजलं तरी काहीच हरकत नाही. मी हे पीठ आता झाकून थोडा वेळ भिजायला बाजूला ठेवते. यामध्ये रवा आहे त्यामुळे तो भिजला जायला पाहिजे. कमीत कमी 15 मिनिटे तरी हा भिजला जावा.
माझी बाकीची कामं होईपर्यंत अर्धा तास तरी मी हे पीठ बाजूला ठेवलं होतं. आता अर्धा तास झाला आहे, थोडंसं एकसारखं मी हे करून घेते. हे नमकीन लाटण्यासाठी इथे अशा पद्धतीने मी एक मॅट वापरलं आहे. मला पोळपाटावर खूप जास्ती मोठं लाटता येणार नाही आणि कट्ट्यावरती लाटायला आवडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीचं मॅट हे बरं पडतं. आता मी हे लाटून घेते आहे. मॅटला तेल वगैरे काही लावण्याची गरज नाही आहे. अगदी पातळ असं हे लाटून घेते आहे. जेवढं शक्य असेल तेवढं हे पातळ लाटून घ्यायचं आहे. अधूनमधून हे पलटवून घ्यायचं म्हणजे लाटायला बरं पडतं, पातळ लाटता येतं. इथे मी तेल देखील गरम व्हायला ठेवते. तेल चांगलं गरम असलं पाहिजे. इथे पाहताय तुम्ही केवढी पातळ मी याची लाती लाटलेली आहे. जेवढी जमेल तेवढी मोठी आणि पातळ लाटायची. हे लाटून घेतल्यानंतर फोर्कनी अशा पद्धतीने याला छोटे छोटे होल करायचे, म्हणजे हे तळताना फुगणार नाही. आता याला होल करून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे साईजमध्ये हे नमकीन कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं त्या साईजमध्ये, हवं त्या शेपमध्ये तुम्ही हे कापून घेऊ शकता. मी ते गोल गोल बनवलेले आहेत, पण तुम्ही याचे लांबट काप जरी केले, म्हणजे लांबट चकत्या जरी केल्या तरी चालेल, किंवा आपण कापण्या, शंकरपाळ्या असं ज्या शेपमध्ये करतो तसं पण तुम्ही करून घेऊ शकता. इथे पाहताय तुम्ही एकदम पातळ असं मी हे लाटून घेतलं आहे. आता हे तळण्यासाठी तेल एकदम चांगलं गरम असलं पाहिजे. तेलामध्ये बसेल तेवढ्या या चकत्या मी यामध्ये घालून घेतल्यात आणि हाय मीडियम फ्लेमवरती हे छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळून काढायचं आहे. हे गहू पिठाचं नमकीन बनवायला एकदम सोपं आहे. छान खुसखुशीत झाल्यानंतर हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्याच रेसिपी घरी असलेल्या साहित्यामध्ये होतात, त्यामुळे त्या नक्की बनवून बघत जा की बाहेरून काहीच आणावं लागत नाही, घरच्या साहित्यात होतात. या मी आता काढून घेते. याच पद्धतीने मी बाकीच्या बनवून घेते. एका बाजूला थोड्याशा तळत आहेत, ते तळत तळत मी इथे हे लाटून देखील घेत आहे. या पद्धतीने सगळे नमकीन मी इथे बनवून घेतलेले आहेत. याच्यावरती थोडासा चाट मसाला आणि लाल तिखट टाकायचं, म्हणजे मस्त अजून चटपटीत अशी चव येते याला. चांगलं पॅक करून महिनाभर तुम्ही खाऊ शकता. कशी वाटले हे नमकीन तुम्हाला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.